बामणे साहेब, जय महाराष्ट्र. साहेब, आपण खासदार अमोल कोल्हे यांना भेटायला आले होते, काय चर्चा झाली?
झाली जी आमचं जे ठरल्याप्रमाणे चर्चा झाली. आता बघू आपण.
काय प्रस्ताव दिलाय?
प्रस्ताव
किती जागा मागितल्यात?
आम्ही 4 जागा मागितलेल्या आहेत.
जिल्हा परिषदेचे 4, पंचायत समितीचे 4 का 8?
ऐका ना, ज्या खाली जागा असतील त्याप्रमाणे आम्ही जागा मागितलेल्या आहेत. बघू आता त्याच्यावर अजून परत चर्चा होणार आहे. वाणी साहेब, नाही, अजून फायनल नाही झालेलं.
काय फायनल झालं नाही अजून? साहेब, आता धनुष्य बाणाबरोबर सुद्धा काही तुमचे नेते चर्चा करतायत आणि दोन शिवसेना एकत्र यावेत असं पण काहींचं म्हणणं आहे. आमदार शरद सोनवणे यांच्यावर माऊली खंडागळे यांची पण चर्चा झालेली आहे.
बरोबर.
काय शिवसेनेसोबत जाणं योग्य राहील की इकडं राष्ट्रवादीसोबत येणं योग्य राहील?
शिवसेनेसोबत जाण्याचा प्रश्नच येत नाहीये. आम्ही शिवसेनेसोबत जाणार नाहीये. आणि लक्षात ना, आमचा जो राष्ट्रवादीचा जो विषय आहे तो आमचा सध्या आम्ही त्या याच्यात आहोत, चर्चा चालू आहे.
मग माऊली खंडागळे यांनी आमदार सोनवणे यांच्याबरोबर चर्चा केली, तुमची परवानगी न घेता केली?
नाही, चर्चा करणार, परवानगी घ्यायचं काय, काही विषय आमचे जे ABC प्लॅनमध्ये होतं त्याच्यात त्याप्रमाणे चर्चा केली. जे आमच्या पक्षाला योग्य आहे ते मग त्या चर्चा आम्ही करणारच ना.
म्हणजे धनुष्यबाणासोबत जायचं नाही हे फायनल?
म्हणजे ह्या मिनिटाला तरी स्थिती तशीच आहे.